दरीबडची ता.जत जि.सांगली येथील श्री भैरवनाथ हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजला दहावी परीक्षेत घवघवीत यश. दरीबडची ता.जत जि.सांगली येथील श्री भैरवनाथ हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजला दहावी परीक्षेत घवघवीत यश मिळाले. मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत भैरवनाथ High School and Junior College of Arts and Science विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. इयत्ता दहावी सेमी माध्यमामध्ये प्रथम क्रमांक कुमारी स्नेहल विलास कुलाळ त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी अंकिता गिरीश गुरव एक्क्याण्णव टक्के, तृतीय क्रमांक कुमारी प्रतीक्षा संजय कटरे एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के. इयत्ता दहावी मराठी माध्यम प्रथम क्रमांक कुमारी ऐश्वर्या गणेश मलमे एकोणऐंशी पॉईंट साठ टक्के, कुमारी भाग्यश्री भोजलिंग नरळे एकोणऐंशी पॉईंट साठ टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी धनश्री विश्वास जावीद अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक सोनाली पांडुरंग आयवळे अठ्ठ्याहत्तर पॉईंट वीस टक्के, संगीता धानाप्पा जामगुण अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के. इयत्ता बारावी कला शाखा प्रथम क्रमांक कुमारी टेंगले अश्विनी शंकर पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक अरुण सुखदेव चाबरे पंच्याहत्तर पॉईंट सतरा टक्के, तृतीय क्रमांक आरती संजय मस्के बहात्तर पॉईंट तेहतीस टक्के. बारावी विज्ञान शाखा प्रथम क्रमांक निहार महादेव माळी ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक विशाल वसंत शेळके अठ्ठ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के, तृतीय क्रमांक जीवन सुरेश पवार अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के. इयत्ता दहावी शाळेचा एकूण निकाल सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के तर कला शाखेचा एकूण निकाल अठ्ठ्याण्णव टक्के व विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव टक्के इतका लागलेला आहे. इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे संस्थेचे चेअरमन, पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, पालकवर्ग यांच्याकडून सर्वांनी खूप खूप अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.